हाय फ्रेंड्स, Sarika Recipe Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी झणझणीत आणि एकदम टेस्टी अशी अंडाकरी कशी करायची ते पाहणार आहे. एकदम घरच्या घरी कमी साहित्यात एकदम झणझणीत आणि टेस्टी अशी आपण अंडाकरी बनवणार आहे. एकदम मस्त अशी होते. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा अंडाकरी बनवण्यासाठी मी इथे सहा अंडी अशी उकडून घेतलेली आहेत, छान अशी उकडून घेतलेली आहेत अंडी. आणि इथे बघा त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. आता आपण वाटण करून घेणार आहे. आता इथे बघा मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यात बघा छोटी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. इथे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक इंच आल्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि एक असा मोठा टोमॅटो बघा या पद्धतीने कट करून घेतलेला आहे मोठ्या पीसमध्ये, तो पण घालून घेते. आणि याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालते. मी थोडीशी कोथिंबीर घालून याच्यामध्ये थोडं पाणी घालून छान असं हे वाटण करून घेणार आहे. थोडंसं पाणी घालून आपण वाटण करून घ्यायचं. छान असं बघा इथे वाटण करून झालेलं आहे. बघा छान असं मी वाटण करून घेतलेलं आहे. या पद्धतीने मस्त असं वाटण झालेलं आहे. आता ही अंडी आपण मी मी मधून कट करून घेणार आहे. या पद्धतीने बघा चाकूने मधून कट करून घेणार आहे. बघा या पद्धतीने मी कट करून घेणार आहे. बघा सगळी अंडी मी याच पद्धतीने कट करून घेणार आहे. बघा छान असं मस्त अशी कट करून सगळे अंडी बघा इथे कट करून घेतलेले आहेत. आता आपण अंडाकरी बनवूया. छान असं बघा अंडाकरी बनवण्यासाठी मी इथे कढई गरम करत ठेवलेले आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालते. या चमच्याने मी दोन चमचे तेल घालते बघा. आता छान असं तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर सगळ्यात पहिला आपण मसाले घालणार आहे. म्हणजे छान आपली रस्स्याला छान तरी येते. तेलामध्ये मसाले घातल्यानंतर मी इथे दीड चमचा इथे लाल तिखट घातलेला आहे, तुमच्या आवडीनुसार तिखट घाला. इथे मी एक चमचा एक चमचा धने पूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा मी इथे हळद घातलेले आहे. हे मसाले छान असे आपण तेलामध्ये पाच ते दहा सेकंद छान असे परतून घ्यायचे आहेत. म्हणजे छान असं आपल्या रस्स्याला छान अशी तरी येते आणि कलर पण छान येतो. छान असं पाच ते सहा पाच ते दहा सेकंद असं छान परतलेले आहेत मसाले. आता त्याच्यामध्ये आपण वाटण घालून घेणार आहे छान असं आणि एकदम लो फ्लेमवर हे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता आपण वाटण घालून घेणार आहे. सगळं वाटण मी इथे घालून घेते बघा मसाल्यामध्ये आणि छान असं हे वाटण आपण परतून घ्यायचं आहे. इथे आपण कच्चंच वाटण केलेलं आहे. आपण सगळे साहित्य कच्चंच वापरलेलं आहे, त्यामुळे वाटण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. लो फ्लेमवर मी याला छान असं तीन ते चार मिनटं परतून घेणार आहे. बघा इथे छान असं तीन ते चार मिनटं मी परतून घेते.
म्हणजे कच्चेपणा त्याचा निघून जाईल. बघा इथे छान असं आपण वाटण परतून घेतलेलं आहे. बघा एकदम असं हलवत छान असं छान असं हे वाटण आपण परतून घेतलेलं आहे मस्त तीन ते चार मिनटं. आता याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घालून अजून हे दोन ते तीन मिनटं मी परतून घेणार आहे. अर्धी वाटी मी इथे गरम पाणी घालणार आहे. बघा ज्या भांड्यात आपण वाटण केलं होतं त्या भांड्यात मी गरम पाणी अर्धी वाटी गरम पाणी घालून याच्यामध्ये छान असं मी घालून छान असं हे दोन तीन तीन मिनटं परत आणि परतून घेणार आहे. बघा थोडं पाणी घालून आपण परतून घ्यायचं. हे तेल सुटेपर्यंत आता पाणी घालून छान असं मी लो फ्लेमवर छान असं दोन ते तीन मिनटं तेल सुटेपर्यंत याला परतून घेणार आहे. म्हणजे याला तरी छान येते बघा आणि छान असं मसाला आपला परतला जातो, भाजला जातो छान असा. इथे बघा मस्त असा आपला मसाला भाजला गेलेला आहे. बघा इथे लो फ्लेमवर मी तीन ते चार मिनटं हा मसाला छान असा परतून घेतलेला आहे. बघा इथे मस्त असं तेल सुटायला लागलेलं आहे आपल्या मसाल्यांना, छान असं तेल सुटलेलं आहे. छान अशी बघा हे मसाले भाजलेले आहेत. आता आपल्याला इथे याच्यामध्ये बघा छान असं मी हे छान असे आपले मसाले भाजलेले आहेत. त्याच्यामध्ये मी पाणी घालून घेणार आहे. इथे मी गरम पाणी घालते, आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे म्हणजे टेस्ट पण छान लागते आणि कलर पण छान येतो रस्स्याला गरम पाणी घातल्यानंतर. बघा इथे मी छान असं दोन ग्लास इथे मी गरम पाणी घालते. तुमच्या तुम्हाला कसं घट्ट पातळ हवं आहे तसं तुम्ही पाणी घालून घ्या. मी इथे दोन ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. आता छान असं आपल्याला या रस्स्याला उकळी काढून घ्यायची आहे. छान असं आपण उकळी काढून घेणार आहे. बघा इथे छान असं आपण उकळी काढून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आता बघा आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान असं आपण उकळी काढून घेणार आहे. इथे बघा मी चवीनुसार मीठ घालून घेते. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि आपल्याला याचा हाय फ्लेमवर आता छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. बघा चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. हे छान असं याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. बघा मस्त अशी हे व्यवस्थित मिक्स करून उकळी काढून घ्यायची आहे. बघा इथे छान अशी उकळी आलेली आहे. बघा आता मी गॅसची फ्लेम लो करते आणि लो फ्लेमवर आपल्याला छान असं हे शिजवून घ्यायचं आहे. छान असं पाच मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. छान उकळी आलेली आहे. बघा मी गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि छान असं हे आपल्याला पाच मिनटं उकळून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपण अंडी घालून घेणार आहे. जे आपण मधून कट करून ठेवली होती ती अंडी सोडून घ्यायची, म्हणजे मसाल्यांचा फ्लेवर अंड्यांमध्ये उतरतो छान असं आणि चव छान लागते. आता याच्यामध्ये मी जे कट करून घेतलेले आहे ती सगळी अंडी घालून घेते आणि छान असं हे पाच मिनटं लो फ्लेमवर आपल्याला याच्याबरोबर छान असं शिजवून घ्यायचे आहे. छान असा बघा इथे मी सगळे अंडी घालून घेतलेले आहेत या पद्धतीने आणि पाच मिनटं छान असं हे उकळून घ्यायचं आहे आपल्याला. बघा लो फ्लेमवर असं छान उकळून घ्यायचं आहे. इथे बघा अंडी घालून झालेले आहेत. आता हे छान असं आपण उकळून घेणार आहे मस्त असं. बघा छान असं हे उकळून घ्यायचं. बघा या पद्धतीने, म्हणजे छान असा फ्लेवर येतो, छान असा अंड्यांमध्ये मसाल्यांचा फ्लेवर उतरतो, छान असा मस्त अशी चविष्ट आपली अंडाकरी तयार होते. बघा इथे छान असं बघा मस्त असं आपली अंडाकरी छान अशी उकळलेली आहे. बघा पाच मिनटं छान अशी आणि त्याचा फ्लेवर छान असा अंड्यांमध्ये उतरलेला आहे. बघा तर्री किती मस्त आलेली आहे. बघा एकदम छान अशी तर्री आलेली आहे, कलर छान आलेला आहे अंडा करीला आणि एकदम चविष्ट लागते. बघा चविष्ट होते आणि कमी साहित्यात आणि एकदम पाच ते दहा मिनिटात बनते. बघा एकदम मस्त कमी साहित्यात आणि एकदम झणझणीत आणि एकदम एकदम टेस्टी अशी आपली अंडाकरी तयार झालेली आहे. बघा एकदम मस्त अशी आणि खूप छान दिसते आणि चवीला खूप छान होते. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. आता याच्यावर आपण बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. बघा इथे मी बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि आपण गॅस बंद करूया. आता छान अशी आपली अंडाकरी तयार झालेली आहे. बघा मस्त दिसतंय आणि चवीला पण छान झालेले आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, मस्त अशी होते बघा आणि झणझणीत एकदम एकदम छान अशी ही अंडाकरी होते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.